नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या स्पर्धेच्या आणि धकाधकीच्या जीवनात गरज आहे ती स्वयंअध्ययनाची, म्हणजेच सेल्फ स्टडीची. प्रत्येक विद्यार्थ्यांनी सेल्फ स्टडीची सवय अंगी बाळगलीच पाहिजे. आपल्याकडं असलेल्या विषयांची वर्गवार नोंदणी करून दररोज ठराविक विषयांचा अभ्यास आपण केलाच पाहिजे. शाळा, क्लास यांचा अभ्यास सोडून स्वतः स्वतःसाठी केलेला अभ्यास म्हणजे स्वयंअध्ययन. उदाहरणार्थ, आपल्याकडे तीन भाषा आहेत, मराठी, इंग्लिश, हिंदी किंवा संस्कृत. तर आठवड्यातले 6 दिवस म्हणजे दर दिवशी, दर 2 दिवसाला एक भाषा, याप्रमाणे दररोज किमान 1 तास भाषेविषयाचा अभ्यास केला केला गेला पाहिजे. भाषेविषयाचा अभ्यास करताना अर्धा तास वाचन आणि अर्धा तास लिखाण असा सराव करावा. 45 मिनिटं गणित आणि 45 मिनिटं विज्ञान असा अभ्यास केल्यास आपलं स्वयंअध्ययनाचं प्लॅनिंग यशस्वी होऊ शकतं.